जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये तरकारी भाजीपाल्याच्या लिलावाची व्यवस्था केल्याने शेतकऱ्यांची चांगल्या प्रकारे सोय होते. सध्या तरकारीची आवक कमी झाल्यामुळे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळत आहेत. शेतकरी आणि व्यापारी या संदर्भामध्ये समाधान व्यक्त करतायत. भाजीपाल्याला चांगला बाजारभाव मिळतोय म्हणून शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर देखील आनंद पाहायला मिळतोय. हिरवी काकडी वगळता इतर तरकारी भाजीपाल्याला चांगला बाजारभाव मिळतोय आणि त्यामुळेच शेतकरी वर्ग समाधान व्यक्त करतोय. फ्लावर, कोबी या भाजीपाल्याला देखील बाजारभाव वाढलेला आहे. कोबी, टॉमॅटो, वांगी, गवार, चवळी, घेवडा, भेंडी, तोंडली, दोडका, दुधी भोपळा ह्या सगळ्याच भाजीपाल्याला सध्या बाजार चांगला पाहायला मिळतोय. एकंदरीतच तरकारीचे बाजारभाव वाढल्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतोय. व्यापारी आणि शेतकरी यांचं या ठिकाणी योग्य प्रकारे काळजी घेत असल्यामुळे सगळ्यांकडूनच समाधान व्यक्त होताना दिसत आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. Flower?
फुलावर 100 150पासून 100 200 ते 250, 225 रुपयापर्यंत फुलावर. कोबी 50 पासून 120 रुपयापर्यंत.
मिरची?
मिरची ज्वेलरी 500 ते 600 रुपये.
वांगी?
वांगी 500, 550 रुपये.
चवळी?
चवळी 450 ते 600 रुपये.
गवार?
गवार 800 रुपये, 850 रुपये.
पापडी?
पापडी 300, 350, 500 रुपये.
हिरवी काकडी?
हिरवी काकडी 15 ते 25 रुपये.
पिवळी काकडी, सफेद काकडी?
सफेद काकडी 28 रुपयापर्यंत.
ढोबळी मिरची?
ढोबळी मिरची 500, 550, 600 रुपये.
आलं?
आलं 400 रुपयापासून 700 रुपयापर्यंत.
गवार?
गवार 700 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत.
तोंडली?
तोंडली 300 रुपयापासून 400 रुपयापर्यंत.
काळे मोठे कांदे, मग काळे मोठे वांगी?
काळी मोठी वांगी, आगोरा वांगी 15 ते 20 रुपये. गावठी चायना गावठी वांगी 550 रुपये.
लिंबू?
लिंबू 20 ते 25 रुपये.
आलं?
आलं 200 ते 700 रुपये.
कांदा?
कांदा 20 रुपयापासून 350 रुपयापर्यंत.
बटाटे?
बटाटे 10 रुपयापासून 20 रुपयापर्यंत.
कारली?
कारली 300 रुपयापासून 500 रुपयापर्यंत.
भेंडी?
भेंडी 600 रुपये.
आलं?
आले 400 ते 700 रुपयापर्यंत साहेब.
सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
आज सगळ्यात जास्त आवक फुलावर कोबी.
फ्लावरला बाजार भाव आणि कोबीला बाजार भाव कशाला?
टिकून आहे. या फुलवरला बाजारभाव जास्त आहे, पण बाजारभाव सर्व टिकून आहे.
शेवग्याच्या शेंगा?
शेवग्याच्या शेंगा 300 रुपयापासून 500 रुपयापर्यंत.
वाटाणा?
वाटाणा 300 रुपयापासून 450 रुपयापर्यंत.
सगळ्यात जास्त आवक कशाला आहे?
फुलवर कोबी.
फ्लावर कोबी.
हा.
आणि बाजारभाव सगळ्यात जास्त कशाला?
सगळ्यात बाजारभाव जास्त गवारीला, राजमा आणि तोंडले.
आज मकेला बाजारभाव आहे. मक्याचे
मकेचे बाजार 20 रुपयापर्यंत मका चांगली गेलेली आहे. तशी उधाडी 200-250 रुपये झालेली आहे मका.
चे बाजारभाव थोडेसे जरा डाऊन झालेले दिसत आहेत.
कशामुळे?
31st मुळे जरा सगळेजण फिरायला गेलेले आहेत.
कशाचे बाजारभाव पडले आणि कशाचे वाढले?
कोबीचे पडले थोडेसे, कोबीचे.
कोबी काय भाव?
कोबी 100 रुपयाच्या आत आहे. 80, 90.
फ्लावर काय भाव?
फ्लावरी 200, 225 रुपये होत्या.
काकडी?
आता काकडी 100, 120.
तोंडली?
तोंडली 250, 275.
गवार?
गवारी 800 रुपयाच्या आत आहे.
पापडी?
पापडी 400 रुपये.
दोडका?
दोडके 500 रुपयाच्या आत आहे.
दुधी भोपळा?
दुधी भोपळे 28 ते 25 रुपयापर्यंत आहे, 280.
बटाटा?
बटाटे 15, 16.
कांदे?
कांदे 17, 170 रुपयाच्या आत आहे.
लिंबू?
लिंबू 400 रुपयापर्यंत आहे.
अगोर वांग?
अगर 250 रुपयापर्यंत आहे.
साधं वांग?
साधी काटेरी वांगी तर सध्या थंडीमुळे कमी झाल्यामुळे मध्ये बाजार 500 ते 600 रुपयापर्यंत होते.
शेवगा?
शेवगे 500 रुपयापर्यंत आहेत.
फरशी?
फरशी 350, 400.
आलं?
आलं जसं माल असेल तसं आहे. मोठा माल, पंजा माल 70 रुपये, 700 रुपयापर्यंत आहे.
तोंडली?
तोंडली 350 ते.
गाजर?
गाजर सुपर जर आपलं याच्यावाला धुतलेला असेल तर 170, 80 रुपयापर्यंत आहे.
सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला मिळाला?
सगळ्यात जास्त बाजारभाव कमीत कमी जर म्हटलं तर गवारीला बरे बाजार आहे.
गवार काय भाव गेली?
700 ते 800 रुपयापर्यंत आहे.
70-80 रुपये किलो.
किलो.
आणि दोडका?
दोडके 500 ते 600 रुपयापर्यंत.
कशाचे बाजार पडले आज सर्वाधिक कमी?
सर्वाधिक बाजार जरा काकडीचे डाऊन झालेत.
काकडी दोन प्रकारचे असते,
दोन, हिरवी आणि एक सफेद. हो.
कमी कुठले झाले?
ती हिरव्या काकडीचे बाजार जरा कमी झाले.
कशामुळे?
जरा थंडीमुळे आवक पण वाढली आणि गिराईक कमी झाले थंडीमुळे थोडस.
नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
आजचे बाजारभाव?
आजचे कसले बाजार भाव पाहिजे तुम्हाला साहेब?
तरकारी.
तरकारी फ्लावरचे बाजार आहेत आज 18 ते 20 रुपये. मग कोबी 80 ते 100. बीटाचे बाजार आहे 16 ते 18 रुपये, सुपर बीटे. फरशी आहे 300, 350 रुपये. वालवडे 400 रुपये. घेवड्याचे बाजार आहे 500, 550 रुपये.
गवार?
गवारीचे बाजार 700 ते 800 रुपये, सुपर गवारी. वांगी 400 ते 500 रुपये.
चवळी?
चवळीचे बाजार 400 ते 500 रुपये.
पापडी?
पापडीचे बाजार 400 रुपये.
तोंडली?
तोंडलीचे बाजार 500 ते 600 रुपये, सुपर कळी तोंडली.
मोठी वांगी, आगोरी वांगी?
आगोर वांग्याचे 150 ते 200 रुपये बाजार आहे, सुपर वांग्याचे बाजार आहे.
कांदे?
कांदे 10-12 रुपये, 15 रुपये.
बटाटे?
बटाटे 15 ते 16 रुपये सुपर बटाटे. काकडीचे बाजार थोडे डाऊन झालेले आहेत. काकडी 80, 100, 12.
सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
फ्लावर कोबीची आवक झाली, बीटाची आवक झाली आज, फरशीची आवक वाढली आज जास्त.
फरशीला काय बाजार भाव?
फरशी 300 पासून तर 350 रुपयापर्यंत, 400 रुपयापर्यंत झाली फरशी.
शेवग्याच्या शेंगा?
शेवग्या शेंगा 500-600 रुपये सुपर.
चवळी?
चवळी 500, 400 ते 500. लिंबू 150-200 रुपये.
आलं?
आलं 700 रुपये, 750 रुपये.
शेवग्याच्या शेंगा?
शेवग्याची शेंगा 500 ते 600.
आणि मका?
मका सुपर मका असेल तर 12 ते 15 रुपये बाजार आहे.
सुपर म्हणजे?
सुपर मोठं कणीस.
अच्छा.
दाणेवाली, दाणेवाली मोठं कणीस असेल तर.
मार्केट सकाळी किती वाजता चालू होतं?
मार्केट सकाळी होतं 1 वाजल्यापासून चालू.
दुपारी किती वाजता? दुपारी?
व्यापार 2 वाजल्यापासून चालू होतं.
लिलाव किती वाजता चालू होतो?
निलाव 2, 1:30 ते 2 वाजल्यापासून.
किती वाजेपर्यंत चालू असतो?
4 वाजेपर्यंत.
4 वाजे.
4, 4:30 वाजेपर्यंत.
नमस्कार.
नमस्कार.
आजचे तरकारीचे बाजार भाव?
आजचे बाजार जरा 31st मुळे थोडेसे मागे पुढे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.